हाय, मनीषा किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुलाव राईस. चला तर मग आपण पाहूया त्याची रेसिपी.
मी 1.5 पाव तांदूळ घेतले आहे, बिर्याणीचा अख्खा राईस घेतलेला आहे आपण. तर आता तो आपण स्वच्छ धुवून घेऊया. हा राईस मी 3 ते 4 लोकांसाठी बनवत आहे. तर आता आपण पाणी घालून स्वच्छ हा राईस धुवून घेऊया. हाताने चोळून काढायचा, म्हणजे त्याचं पॉलिश वगैरे काय असेल ते खराब सगळं निघून जातं. आणि छान 2 ते 3 पाण्याने असा आपल्याला राईस धुवून काढायचा आहे आणि नंतर तो असाच भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण बाकीच्या भाज्या कट करून घेणार आहोत. तोपर्यंत हा तांदूळ चांगला भिजला जातो. तर आता मी मसाले काढते. आपल्याला याच्यासाठी एक टोमॅटो लागणार आहे. कांदे छोटे आहेत तर 3 ते 4 कांदे घेतलेले आहे. मी वाटाण्याच्या शेंगा सोलून फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, तर ते दाणे घेतलेले आहे आणि एक गाजर घ्यायचा आहे आपल्याला. तर आता मी पहिला टोमॅटो कापून घेते. टोमॅटोचे बारीक कट असे करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण गाजर सोलून घेणार आहोत. तर गाजराचा तो मी मागचा जाडसर भाग घेते आणि पहिला आपल्याला गाजर असं वरून सोलून काढायचं आहे, कारण त्याचं त्या बारीक बारीक त्याला ज्या दशा असतात त्या निघून जातात किंवा थोडीशी कधी कधी कचकच माती लागते तीही निघून जाते. तर आता आपल्याला ते काढून त्याच्यानंतर असे क्रॉस कटिंग करायची आहे गाजराची. तुमच्याकडं बीन्स आणि फ्लावर असेल तर तेही असं क्रॉस कटिंग करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे ज्या भाज्या उपलब्ध आहेत त्याच्यामध्येच मी तुम्हाला हा पुलाव राईस दाखवलेला आहे. तुमच्याकडेही ज्या भाज्या असतील त्या तुम्ही अशा कट करून घालू शकता. आता आपण 4-5 कांदे उभे चिरून घेणार आहोत. तर आता मी कांदा कटिंग करून घेते. आता कांदे छोटे असल्याने मी 3 ते 4 कांदे याला वापरणार आहेत. हे तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही 2 वापरले तरी बस झाले. एक टोमॅटो आणि 2 मोठे कांदे, एक गाजर आणि एक बटाटा, वाटाण्याचे दाणे. आता छान वाटाण्याचा सीझन चालू आहे, हिरवे वाटाणे भरपूर प्रमाणात आपल्याला भेटत आहेत, त्यामुळे तुम्ही ते वापरू शकता. आता माझे कांदे बघा चिरून झालेले आहेत. आपण पुलाव बनवण्यासाठी पुलावचाच लांब बिर्याणीसाठी जो आपण तांदूळ वापरतो तोच वापरलेला आहे. छान त्याची बिर्याणी मस्त होते. आता आपले सगळे कांदे कापून झालेले आहे. मी एक आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याचीही साल काढून घेतली आणि ते असे उभे चिरून आपल्याला लसूण, आलं आणि 2-3 हिरव्या मिरचीचं आपण वाटण करून घेणार आहोत. तर आता मी ते वाटण करून घेते आणि एक बटाट्याचं साल काढून आपल्याला तोही चिरून घ्यायचा आहे. तर आता पाहू शकता मी बटाट्याची साल काढून घेते आणि नंतर त्याच्या आपण छोट्या छोट्या फोडी करून घेऊया, म्हणजे आपल्याला शिजायला तो पटकन बरा पडेल.
मी कढईमध्ये भात बनवणार आहे, त्यामुळे फार मोठ्याल्या फोडी करायच्या नाही. कुकरला कसा पटकन हे होऊन जातो, तसं कढईमध्ये शिजायला थोडासा वेळ लागतो, पण छान मोकळ्या सडसडीत होतो. तर आता पहा आपण असे छोटे छोटे बटाट्याचे पीस करून घेतलेले आहेत आणि आता आपण छान याला सगळ्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर माझा बटाटाही कापून झाला आहे सगळा आणि आपली अशी सगळी पुलावाची तयारी झालेली आहे. राईस पण चांगला भिजला आहे, आलं लसूणचं वाटण केलेलं आहे आणि मसालेही सगळे आपले रेडी आहेत. तर आता मी कढई गरम करायला ठेवते आणि कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल आपलं तापून झाले की आता आपण छान त्याला फोडणी देणार आहोत. तर पहिले आपल्याला मस्त जिरी घालायची आहे. तमालपत्र असेल तर तेही घालून घ्या. आता मी नाही घातलं याच्यामध्ये, पण तुम्ही घालून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे खडे मसाले आपण याच्यात वापरलेले आहे. 2-3 लवंगा, 2-3 मिरी, थोडेसे दालचिनीचे 3-4 तुकडे छोटे छोटे, त्यानंतर 1 ते 2 आपण विलायची, असं सर्व छान ते तेलात परतून घ्यायचं आणि वरून हा उभा चिरलेला कांदा घालून मग व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा थोडा परतून झाला की नंतर आपण याच्यावरती आलं आणि लसूणची पेस्ट घालणार आहोत. तर आता मी तीही घालून घेते, म्हणजे ती कांद्याबरोबर छान परतली जाईल. आता सर्व पेस्ट मी याच्यामध्ये ही जाडसर केलेलं आहे, आपण फार बारीक नाही केलेलं. तर आता हे छान त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे झाल्यावर आपण 1 चमचा याच्यामध्ये पहिलं मीठ घालून घेऊया, म्हणजे आपला कांदा टोमॅटो लवकर परतला जातो मिठामुळे. या छोट्या छोट्या टिप्स आहेत, पण याच्याने लवकर आपलं हे होतं, म्हणजे नंतर पण तुम्ही भातात मीठ टाकू शकता, पण जेव्हा आपण कांदा परतताना मीठ टाकतो तेव्हा कांदा आणि टोमॅटो मिठामुळं लवकर परतला जातो. तर आता यावर आपण सगळे मसाले पण घालून घेणार आहोत. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद आणि त्याच्यानंतर 1 चमचा लाल तिखट, असं सगळे मसाले घातले आहे. आणि यावर बटाटा आणि गाजर आणि वाटाणे तेही आपण घालून घेतलं आहे. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाले की मग याच्यावरती आपण आता आपले ते भिजवलेले तांदूळ जे होते ते घालून घेतले आहे. बघा तांदूळ एकदम छान मोकळा झालेला आहे. आता तो आपण याच्यावरती घातलेला आहे. आता आधी आपल्याला हे सर्व एकत्र करून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, पण हळूवारपणेच आपल्याला परतायचे, तांदळाचा तुकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आणि त्या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता जेवढं आपण तांदूळ घेतलं होतं त्या प्रमाणात तेवढ्या प्रमाणात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं भरपूर एकदम छान पद्धतीने हा राईस शिजला जाईल. पाहू शकता तुम्ही, अर्धी कढई तांदूळ होता तर आपण त्यासाठी एवढे पाणी घालून घेतलेले आहे. आणि आता याच्यावरती आपण छान मिक्स झाले की आपण याच्यावरती झाकण ठेवून त्यावर थोडंसं पाणी गरम करायला ठेवणार आहोत. म्हणजे आयत्या वेळेस जेव्हा भाताला पाणी कमी पडते तेव्हा थंड पाणी न घालता हे झाकणावरचे गरम पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे आपला भात चांगला होतो. तर आता पाहू शकता आपला भात जवळजवळ शिजत आलेला आहे. अगदी थोडंसं मला वाटतंय म्हणून मी हे थोडंसं जे पाणी होतं ते वरून घालून घेतलेलं आहे. आणि फार एकदम उलातणीने न डवलता असं आल्हादपणे मी चाकूने भात असं थोडासा खालीवर करून घेतलेला आहे. खूप छान आपला असा मोकळा राईस झालेला आहे हा. आणि जवळजवळ हा पूर्ण शिजून झाला आहे. तर आता फक्त आपण याच्यावर 5 मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून देणार आहोत. तर आपण याच्यावर आता छान चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया मस्त. हां, आता बघा सर्व आपण ही चिरलेली कोथिंबीर घालून घेतली मी. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. तर 5 मिनटं फक्त आपल्या झाकणावर वाफ द्यायची आहे. आणि छान असा हा आपला पुलाव बघा रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रमैत्रिणींना सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा माझा पुलाव राईस कसा वाटला आहे तो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.